नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टमध्ये सध्या मुक्ताच्या भूमिकेत अभिनेत्री स्वरदा ठिगळे दिसत आहे. काहीच महिन्यापूर्वी अभिनेत्री tejashree pradhan हिने प्रेमाची गोष्ट या मालिकेला निरोप दिला. त्यानंतर अभिनेत्री स्वरदा ठिगळे मुक्ताच्या भूमिकेसाठी वर्णी लागली. आता स्वरदाबाबत एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. स्वरदा ठिगळे हिचा अपघात झाल्याचं समोर आलं. मालिकेच्या शूटिंगच्या वेळा हा खरं तर वादाचा विषय आहे. अनेकदा कलाकारांना 12 तासाच्या वर शूट करावे लागते. याचा परिणाम त्यांच्या स्वास्थ्यावर सुद्धा होत असतो. नुकतंच स्वरदाचा या शूटिंगच्या वेळेच्या अतिरेकामुळे अपघात झाला. स्वरदाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक व्हिडिओ शेअर केला, ज्यामध्ये ती म्हणते, आता 6 वाजले असून साधारण 5-5:30 वाजता माझ्यासोबत ही घटना घडली. त्यानंतर तिने तिच्या गाडीचा अपघात कसा झाला आणि गाडी कोणत्या परिस्थितीत आहे हे दाखवलं. हे कसं झालं याबद्दल सांगताना स्वरदा म्हणाली, मी स्टार प्रवाहावरचा प्रेमाची गोष्ट हा शो करते. काल माझी सकाळी 7 ते रात्री 10 शिफ्ट होती, पण आमचा वटपौर्णिमेचा महासंगम एपिसोड शूट चालू असल्यामुळे काल सकाळी 7 वाजता सुरू केलेले काम आज पहाटे 5 वाजता पॅकअप झालं. त्यानंतर ही गाडी मी एकटी मढला चांदिवलीहून चालवत आणली. मी प्रचंड थकली होती, कारण सकाळी 7 वाजल्यापासून सतत शूट चालू होतं. मला पेंग येत होती. मला अचानक डुलकी लागली आणि हे सगळं झालं. माझं खूप मोठं नुकसान झालं आहे. हा महासंगम मला खूप महागात पडला. स्टार प्रवाहासाठी आम्ही जो महासंगम शूट करत होतो त्याचा मला जोरदार फटका बसला आहे. आता हे सगळं किती महागात पडेल याचा अंदाज मला नाही, पण मी नशिबाची या गोष्टीसाठी आभारी आहे की माझा मोठा अपघात झाला नाही. गाडी आणखी कुठे जाऊन आदळली नाही. ही सगळी गोष्ट माझ्या